मराठा लग्न अक्षता ॲप डाउनलोड करा मोबाइल नंबर टाकून ओटीपी द्वारे लॉग इन करा नाव पत्ता निवडा आणि स्वतःचा चार अंकी सहा अंकी पासवर्ड रिसेट करा त्यानंतर आपल्याला सर्वच बायोडाटा मोफत पाहायला भेटतील माय प्रोफाईलवर जाऊन स्वतःची माहिती व्यवस्थित भरा मुलांच्या बाबतीत बऱ्याचदा अर्धवट माहिती असते त्यामुळं प्रतिसाद भेटत नाहीत तेव्हा शिक्षण व्यवसाय नोकरी उत्पन्न आणि कुटुंबातील इतर माहिती व्यवस्थित लिहा मुलींच्या बाबतीमध्ये अपेक्षा विस्तृतपणे लिहा त्यानंतर फोटो ओळखपत्र अपलोड करून सबमिट करा आपल्या भागातील परिसरातील स्थळ पहा उगाच विसंगत ठिकाणी रिक्वेस्ट टाकत बसू नका सर आपल्याला एखादं स्थळ मिळत जर आपल्याला ओळखीतील वाटत असेल तर अशा वेळीच रिक्वेस्ट पाठवा दोन तीन दिवसांनी एकदा लॉग इन करा नवीन बायोडाटा आलेले पहा रिक्वेस्ट पाठविल्यानंतर आठ दहा दिवस वाट पहा उगाच उताभीडपणा दाखवू नका लक्षात घ्या विवाह संस्थेतून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर ऑनलाईन खरेदी करणं किती सोपं नसतं तेव्हा हे आधी समजून घ्या आणि फसवणूक